नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. पंकज आता आपल्या मम्माला म्हणू लागतो, काय करणार होतो मम्मा मी, सांग ना. अगं मला कॅनडाला जाण्यासाठी चौदा लाखांची गरज होती, तुमच्याकडे मागितले, तुम्ही दिलेत का? नाही ना, म्हणून मला हे सगळं करावं लागलं. आता मात्र सगळेजण पंकजकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पंकज अरे मग भीक मागून चौदा लाख जमा करणार होता का तू? सांग ना, अरे बोल ना बिंडोक पंकज. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ लागतात, पंकज अरे एवढ्या खालच्या थराला जाण्याची तुझी हिंमत कशी झाली रे? अरे भीक मागून चौदा लाख साचतात का? अरे किती मूर्खपणा आहे हा. आता सगळेजण मात्र हसू लागतात. त्यावर लगेच आता पंकज लागतो, नाही मम्मा प्लीज माझं समजून घ्या, मला काय म्हणायचंय ते. हे बघा मी भीक का मागत होतो या पाठीमागे काहीतरी कारण आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, भीक मागण्यामागे पण कारण आहे, काय कारण आहे असं ज्यामुळे तुला या थराला जावं लागलं? तेव्हा पंकज म्हणू लागतो, बाबा मम्मा प्लीज माझं शांतपणे ऐकून घ्या, मला एक महात्मा पुरुष भेटले होते. तेव्हा सत्या मात्र गालातल्या गालात हसू लागतो. धूमकेतू रागाने सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस पंकज लागतो, हो मम्मा पप्पा तुम्हाला काय सांगू, असे कसे महात्मे होते ते, एकदम धन्य. तुम्ही जर त्यांना भेटला असता ना तर तुम्हीही काही करायला तयार झाला असता. त्यामुळे ना त्यांनीच मला हा उपाय सांगितला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय भीक मागण्याचा उपाय, आणि तू तोंडवर करून त्यांनी सांगितलं ते ऐकलं, तुला लाज नाही वाटत? तेव्हा लगेच पंकज लागतो, मम्मा प्लीज मला समजून घे. अगं ते असल्या परिस्थितीत सांगत होते ना, जी परिस्थिती तुम्ही ऐकली असती ना तर तुम्हीही काही करायला तयार झाले असते. काय भव्य दिव्य महापुरुष होते, वा वा वा, किती लोकांना त्यांच्यामुळे फायदा झालाय. आणि मला माझ्या आयुष्याची भरभराट करून घ्यायची होती मम्मा, मला पैसे हवे होते, माझा बिझनेस उभा करायचा होता आणि माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी हा उपाय अवलंबला. कारण हा जर उपाय केला असता आणि मी चौदा घरी भीक मागली असती ना तर मम्मा माझी इच्छापूर्ती झाली असती, असं त्या महात्म्याने सांगितलं होतं. आणि कसलं भारी सांगितलं होतं मम्मा, तुला काय सांगू. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बालिका तुला तुझ्या आयुष्याची भरभराट करायची आहे ना, मग चौदा घरी जा आणि भीक माग, तुझ्या आयुष्याची भरभराट होऊन जाईल. तेव्हा पंकज लागतो, असंच असंच सांगितलं होतं त्या दिव्य पुरुषांनी, सेम असंच. त्याच वेळेस आता निरूपा सुधाकर भाऊ सगळेजण सत्याकडे बघू लागतात, कारण त्यांना कळालेलं असतं की हा दिव्य पुरुष दुसरा तिसरा कोणीच नसून सत्याच आहे. त्याच वेळेस आता लगेच पंकज लागतो, पण तू? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए बालिके तुझ्या या चौदा घरे भीक मागण्यामध्ये तुला अडथळा येतोय ना, म्हणून मी आलोय तुला शेवटची संधी द्यायला. तेव्हा पंकज लागतो, म्हणजे तू तू मला फसवत होता, तू मला भीक मागायला लावली. त्यावर लगेच आता सत्यासमोर होतो आणि मी लागतो, हो तो महात्मा पुरुष मीच होतो. कसं गंडवलं मग तुला या सापळ्यात अडकवण्यासाठी हे समजा रचलं होतं. आता मात्र सुधाकर भाऊ लागतो, सत्यजित तू तू पंकजला भीक मागायला लावली? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो मीच या फुसक्याला त्याची ही लायकी दाखवली आणि भिकारी बनवलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, वाटलंच होतं मला, हे साधं सुद्धा काम दिसत नाहीये. सत्या अरे का असं वागतो त्याच्याशी? अरे का दरवेळेस त्याला त्रास देतो? नाही नाही नाही, तुला त्याला नाही आम्हाला त्रास द्यायचा असतो ना. अरे का सारखा सारखा असं वागून आम्हाला त्रास देतो? तुला काहीच नाही वाटत का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, वागणार, असंच वागणार. जो माझ्या आईबापांचा अपमान करणार ना त्याच्याशी मी असंच वागणार. माझ्या आईचा अपमान केला, तिला भिकारी बोलला पंकज तू, म्हणून तुला भिकारी बनवलं मी. माझ्या बायकोला तू भिकाऱ्यांच्या रांगेत उभं केलं, तिला नको नको ते टोमणे मारले, म्हणून तुला मी भिकारी बनवलं. आणि माझ्या बापाच्या पोटी जन्माला येऊन तू त्यालाच भिकारी बोलतो? नाही हा, आई बापाचा अपमान हा सत्या कधीही खपून घेणार नाही. त्यामुळे जो कोणी आपल्या आईबापाशी नडेल ना त्याची टंगडी तोडून नाही त्याच्याच गळ्यात घातली ना तर नावाचा सत्या नाही. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघू लागतात. त्यावर लगेच आता पंकज लागतो, मम्मा अगं बघ ना. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए तुला सांगितलं ना फुसक्या, इथून पुढे बोलताना विचार करायचा, कारण आईबापांच्या बाबतीत हा सत्या लय हळवा आहे. आणि माझ्या आईला जर कोणी भिकारी बोललं, तिला त्रास होईल, कुणी असे टोमणे मारले ना तर हा सत्या ते खपून घेणार नाही. आणि बापाच्या बाबतीत तर सत्याचा विषय हार्ड आहे, त्यामुळे सत्या बापाविषयी एक शब्दही ऐकून घेणार नाही. म्हणून फुसक्या तुला आज भिकारी कसं बनवलं जातं ना हे दाखवायचं होतं. तू जे बोलला ना ते दुसऱ्यांच्या मनाला लागतं, आता कळलं असेल ना, म्हणून तुला हा धडा शिकवलाय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊन लागतात, बघितलं पंकज, अरे बघ बघ सत्यजितकडनं काहीतरी शिक. अरे तुला एवढं शिकूनही तुझा काही उपयोग होत नाहीये पंकज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मीरा चूल पेटव. तेव्हा सगळेजण आता मीराकडे बघू लागतात. त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, मीरा जा पटकन चूल पेटव. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं चूल कशाला पेटवायची? त्यावर मीरा म्हणू लागते, सासूबाई पण चूल पेटवायला आपल्या घरात गॅस आहे ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, मीरा सांगितलं ना चूल पेटव आणि त्यावरती बंब ठेव पाणी तापायला, आणि त्या बंबात या पंकजच्या सगळ्या डिगऱ्या घाल आणि जाळून टाक. तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं काय बोलतेस तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, बरोबर बोलते बिनडोक नाही तर. अरे तू एवढा शिकला ना, तुझ्याकडे एवढा डिग्री आहे ना पंकज, अरे पण जरा पण अक्कल नाही आहे तुझ्याकडे. अरे कोणी काहीही सांगेन आणि तू तेच करशील. तेव्हा पंकज लागतो, मम्मा मला या सत्याने फसवलंय मम्मा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बरं झालं सत्याने तुला चांगलाच धडा शिकवला. आता सत्या मीरा सगळेजण निरूपाकडे बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बरं झालं, निदान त्याच्यामुळे तुझी लायकी तरी तुला कळली ना. तेव्हा पंकज लागतो, मम्मा.
अगं तू माझ्या बाजूने बोलायचं सोडून तू सत्याच्या बाजूने बोलते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, बोलणारच. अरे तुझी काय लायकी ना ही सत्याने दाखवून दिली आणि बरं झालं तुला एकदा का होईना या सत्याने भीक मागायला लावली. नेमकं भिकारी काय असतात ना हे तुला कळलं तरी. आणि ए पंकज, अजूनही जरा डोकं वापर, तू एवढा शिकलाय ना तेवढा हुकला, एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. चक्क निरूपा आज सत्याची बाजू घेते आणि चक्क या बबड्याला भिकारी झाला ते बरं झालं असं म्हणते. सत्याला मात्र हसायला यायला लागलेलं असतं. त्यावर लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज अरे आता तरी डोळे उघड आणि काहीतरी कर पंकज. तेव्हा मीरा म्हणू लागते, पंकज हे बघ, अरे माणसाने जर छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली ना तर मोश मोठी गोष्ट आपोआप तयार होते. पण जर आधीच मोठ्या गोष्टींची स्वप्न बघितली ना तर मग त्याचा उपयोग नाही पंकज. त्यामुळे तू छोट्यांपासून सुरुवात कर. हे बघ, एक ना एक दिवस मोठी संधी नक्की तुझ्यासमोर येईल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ऐक धूमकेतूच ऐक. त्यावर निरूपा म्हणू लागते, बिंडोकाला कळेल तेव्हा ना, बरं झालं चांगली भीक मागायला लावली. सत्याने आज एक नंबर काम केले असे म्हणतात. आता मात्र पंकज देविकाला काय बोलावं काही सुचत नाही. देविकालाही खूपच राग येतो, कारण आज सगळ्यांसमोर निरूपाने पंकजला खूप काय काय सुनावलेलं असतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पंकज मीराने जे जे सांगितलंय ना ते ते नीट लक्षात ठेव, छोट्या गोष्टींपासून सुरुवात कर, तेव्हा कुठे तुझा मोठा बिझनेस होईल. तुझा हा जो स्वप्नांचा चुराडा आहे ना तो करून टाक आणि छोट्या गोष्टींपासून सुरुवात कर. आता निरूपाई लगेच रागाने आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता सत्या आणि आजी मात्र एकमेकांकडे बघून हसत असतात. तर त्यानंतर इकडे आता सगळे आपापल्या रूममध्ये असतात. सत्या आणि आजी मात्र सत्याच्या रूममध्ये जोरजोरात खिदळत असतात, हसत असतात. पंकजची आजी काही वाट लागलेली असते ना, त्यामुळे दोघांना खूप आनंद झालेला असतो. तेवढ्यात आता भडकलेला धूमकेतू रूममध्ये येतो. आता मात्र रूममध्ये धूमकेतू येताच दोघेही घाबरतात. तेव्हा हळूच सत्या म्हणू लागतो, अजय आता आपलं काही खरं नाही बाबा, धूमकेतू समकन इकडे येईल आणि कधी काय होईल सांगता येणार नाही. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, हो ना रे बाबा, तुझ्या धूमकेतूचं तर मलाही भ्या वाटायला लागलंय. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, काय चालू आहे तुम्हा दोघांचं, एवढे का हसताय तुम्ही दोघे? तेव्हा आजी म्हणू लागते, अगं मीरा असल्याच गप्पा चालू असत्या. तेव्हा मीरा म्हणू लागते, असल्या तसल्या गप्पा नकोय, पंकजच्या बाबतीत सांगा. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू तो पंकज. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही गप्पा बसा, तुम्ही एक शब्दही बोलायचा नाही, आजी तुम्ही सांगा. अहो तुम्ही या सगळ्या त्यांची साथ का देताय आजी? अहो कोणी असं कुणाला भीक मागायला लावतं का? हे बघा पंकजचं चुकलंय, त्याच्याकडनं चूक झाली होती, आईवडिलांना असं भिकारी म्हणू नये, पण तरीही तुम्ही त्याला भिकारी बनवलं. अहो हे सगळं करताना तुम्हाला काहीच वाटलं नाही का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू बबड्या, तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्पा बसाव तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना तुमच्याशी मी बोलते का नाही ना, मग अजिबात तोंडातनं एक शब्द काढू नका. धूमकेतूने तर सत्याची बोलतीच बंद केलेली असते. आता मात्र आजी मात्र सत्याकडे बघत असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा आजी, तुम्ही प्रत्येक वेळेस जर अशी यांची साथ दिली ना तर हे काही करतील. आज पंकज भिकारी बोलला म्हणून त्याला भिकारी बनवलं आणि उद्या जर मला एखादा म्हणालं की तुझा जीव घेईन तर ह्या माणसाला जीव कसा घ्यायचा हे जर शिकवायला गेले तर त्याला जीवे मारतान का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू ते. त्यावर मीरा म्हणू लागते, गप्प बसाव, तुम्ही बोलू नका सांगितलं ना, हे बघा मधी बोलू नका, आता माझं डोकं खूप सटकलंय. आता आजी मात्र हसू लागते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आजी तुम्ही यांच्याकडे बघून हसू नका बरं, यांच्या आणखी अंगात येतं आणि हे बघा तुम्ही यांची साथ द्यायचं बंद करा, उद्या जर यांनी काही केलं तर मी तक्रार घेऊन तुमच्याकडेच येईल ना, आणि तुम्हीच जर यांची मदत केली तर कसं होणार बरं, सांगा बरं आजी, हे काय जे केलंय ना तुम्ही ते मला अजिबात पटलेलं नाहीये. आता मात्र धूमकेतूच्या तोंडाचा पट्टा जे चालू झालेला असतो बंद व्हायचं नावच घेत नाही. सत्या आणि आजी मात्र एकमेकांकडे बघत असतात, काय करावं काय बोलावं काही सुचत नाही. त्याच वेळेस सत्या पटकन उठतो आणि धूमकेतूचं तोंड दाबतो. तेव्हा आजी हसतच म्हणू लागते, सत्या आजवर तू सांगितल्या लोकांचे आवाज बंद करत होते, आज पण वेगळंच काहीतरी होतं या, आता तर तुझी बायकोच तुझा आवाज बंद करते, तुला तर काही बोलूच देत नाही. तेव्हा लगेच आता मीरा सत्याचा हात बाजूला करते आणि मला लागते, गप्प बसाव तुम्ही, मला ना आजींशी बोलायचे, मला बोलू द्या. तेव्हा आजी म्हणू लागते, नाही बाबा खूप उशीर झालाय, मला ना जरा वेळ पडावं लागेल, मी आलेच हा, तुमच्या दोघांचं चालू द्या. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आजी धूमकेतू भडकलाय, आपल्याला तिला मनवावं लागेल. तेव्हा आजी म्हणू लागते, ए बाबा तुझी बायको आहे, कसं मनवायचंय कसा राग काढायचा ते तू बघून घे, मी चाललोय मी चालले असे म्हणत आजी धावतच रूममधनं निघून जाते. तेव्हा लगेच आता धूमकेतू मात्र रुसून हाताची घडी घालून नाक मुरडत सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी धूमकेतू. पण मीरा काही सत्यावरचा राग कमी करायला तयार नसते. आता ती रागातच रूमच्या बाहेर निघून जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बापरे धूमकेतू तर लय चिडलाय, आता मी काय करू, आता माझं अवघड आहे, कसं म्हणवायचं धूमकेतूला, याचे विचार आता सत्याच्या मनात चालू झालेले असतात. तर इकडे आता पंकज मस्त फ्रेश होऊन आता रूममध्ये आलेला असतो. तेवढ्यात रूममध्ये देविका येते. आता देविका जोर जोरात पंकजला मारू लागते, काय गरज होती भीक मागायची, अरे बिंडोक तो सत्या होता, तुला ओळखता आलं नाही का, काय करत होता हे सगळं, भीक मागत होता पंकज, लाज नाही वाटली तुला? तेव्हा पंकज लागतो, काय करणार होतो मग मी, अगं सांग ना, मला माझं स्वप्न पूर्ण करायचंय बेबी, अगं लहानपणापासून माझ्या आयुष्यात अशी पैशांची भरभराट मी कधीच बघितली नाही आणि मला माझ्या आयुष्यात पैशांची भरभराट हवी म्हणून मी हे सगळं करायला गेलो ना. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, बेबी अरे पण तुला त्या सत्याने फसवलं हे तुला कळलं नाही का, तो सत्या कसा आहे तुला माहिती आहे ना, तो काहीही करू शकतो तुला त्रास देण्यासाठी.
तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी मला माफ कर, माझं चुकलं, पण हे सगळं ना मी आपल्या सुखासाठी केलं गं. मी फक्त आपल्या दोघांचा विचार केला, आपल्या स्वप्नांसाठी केलं. तेव्हा देविका म्हणू लागते, बेबी खरंच तू जे काही केलं ते खरंच खूप अफाट होतं रे, पण हे बघ असलं काही करत जाऊ नको, इथून पुढे हे भीक मागणं मला अजिबात नाही पटलेला. तेव्हा लगेच पंकज लागतो, नाही बेबी मी नाही करणार असं काही. तेव्हा देविका म्हणू लागते, हे बघ इथून पुढे काही करण्याआधी तू मला विचारत जा, स्वप्न आपल्या दोघांची आहेत की नाही, मग मला विचारशील ना. तेव्हा पंकज लागतो, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आता देविका पटकन पंकजला मिठी मारते. तेव्हा पंकज लागतो, बेबी आपण दोघे मिळून आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण करू. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, त्याआधी मला या सत्या आणि मीराचा बंदोबस्त करावा लागेल, लय डोक्यावरती चढलेत आता हे, नाही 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 असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे त्या दोघांची वाट लागेल. असं आता देविकाच्या मनात खूप काही काही शिजायला सुरुवात झालेली असते. तर त्यानंतर इथे आता संध्याकाळची वेळ होते. तर आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झालेली असते. आता रियाने आज मीरा वहिनीला बटाटे वडे बनवायला सांगितलेले असतात. आता मस्त कुकरमध्ये बटाटे उकडत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय गं रिया आज बटाटवडेच का स्पेशल, नेमकं काय भानगड आहे? तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, मीरा वहिनी मला ना आज घरच्यांना एक गुड न्यूज द्यायची आहे, म्हणून स्पेशल त्यासाठी बटाटे वडे करायला सांगितले. आणि मीरा वहिनी तुझ्या हातचे बटाटे वडे खाल्ले तर सगळेजण खूपच खुश होतील, त्यात माझी गुड न्यूज सगळ्यांना आनंदच होईल की. तेव्हा आता मीराचा गैरसमज होतो. मीराला वाटतं की रिया आईच होणार आहे. तेव्हा लगेच मीरा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, रिया खरंच गुड न्यूज आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, वा मीरा वहिनी तुला समजली पण. तेव्हा मीरा म्हणू लागते, रिया अगं म्हणून तुला बटाटे वडे खावेसे वाटतायत का? त्यावर रिया म्हणू लागते, हो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग रिया तुला जे जे काही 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 खावंसं वाटतंय ना ते समद मला सांग, मी एक एक वस्तू तुला अशी बनवून देईल. सांग रिया अजून काय खायचंय तुला? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मला तसं सगळंच खायला आवडतं मीरा वहिनी, पण आजचं ना मला फक्त बटाटे वडेच खायचे, आजच्यासाठी बटाटे वडे खूप झाले. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, आणि तसंही मीरा वहिनी माझं डाएट चालू आहे ना, त्यामुळे मी जास्त काही खात नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ए बाई आता हे डाएट वगैरे बंद कर, तू डॉक्टरांकडे गेली होती का? डॉक्टर काय म्हणाले, त्यांची गाठ घेतली ना तू, काय सल्ला दिला त्यांनी, हे डाएट बंद करायला नाही सांगितलं का, बोल ना. तेव्हा रिया म्हणू लागते, डॉक्टर डॉक्टरकडे कशाला जायचं मीरा वहिनी? तेव्हा मीरा असे हात करून जणू पाळणा बनवते, अगं रिया अशी गुड न्यूज आहे म्हटल्यानंतर डॉक्टरांचा सल्ला घ्यावाच लागेल की. तेव्हा रिया म्हणू लागते, ओ मीरा वहिनी अगं किती पुढचा विचार करते तू, नाही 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 तुझा गैरसमज झालाय मीरा वहिनी, अगं असली गुड न्यूज नाही आहे बाई, अगं दुसरीच मज्जा आहे काहीतरी, ही असलं काही नाही आहे, तू उगाच गैरसमज करून घेऊ नको. तेव्हा मीरा आता लगेच नाराज होते आणि म्हणू लागते, शी बाई, मला वाटलं की तू मला काकी बनवणार आहे. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, मीरा वहिनी तूच मला काकी बनव की, अगं सांग ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बैसा, असं काही नाही आहे. त्यावर लगेच रिया म्हणू लागते, मग सत्यादादाला सांग ना, तो तुझी नक्कीच मदत करेल. बोल ना मीरा वहिनी, करशील मला काकी? त्याच वेळेस आता सत्या येतो आणि म्हणू लागतो, करणार मदत. सत्या धूमकेतूची प्रत्येक कामात मदत करतो. धूमकेतूच्या मनात जे काही असेल ते सत्या पूर्ण करणार. आता रिया आणि मीरा दोघी हसू लागतात. मीरा मात्र रागवलेली असते, ती रागाने सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, हो हो करा सत्य दादा, मीरा वहिनीची नक्की मदत कर, बटाटे वडे बनवायचेत ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया असे चाखत बसशील ना तू बटाटे वडे, कारण आता धूमकेतू आणि तिचा हा सत्या दोघे मिळून बटाटे वडे बनवणार आहात. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, बरोबरच चालेल, तुमच्या दोघांचं चालू द्या, मला रवीला एक कॉल करायचा आहे, त्याला घरी बोलवायचं आहे. पण मीरा वहिनी विचार कर बरं का आणि सत्या दादाला सांग. तेव्हा लगेच आता मीरा मात्र लाजू लागते. त्याच वेळेस आता रिया जाताच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू धूमकेतू प्लीज सॉरी, मला माफ कर ना धूमकेतू. तेवढ्यात मीरा आता जो चाकू असतो ना किचन ओट्यावरती तो हातात घेते आणि असा सत्यासमोर धरते. सत्या मात्र घाबरतो, अरे बापरे धूमकेतू तर लयच तापलाय, आता धूमकेतू शांत करणं अवघड आहे बाबा, काय करावं काही सुचत नाही. त्याच वेळेस आता मीरा त्या चाकूने कुकरची शिट्टी वरती करत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू राहू दे, मी मदत करतो. आता सत्याने कुकरचं झाकण उघडताच त्यात हात घातलेला असतो. आता सत्याला जोराचा चटका बसतो, तो जोर जोरात ओरडू लागतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे असली अतिघाई करतात ना, म्हणून ही अशी वेळ येते तुमच्यावरती, बसला ना चटका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू माझी धूमकेतू प्रत्येक वेळेस अशी भडकलेली असते ना, त्यामुळे हे असले चटके मला खायची सवय आहे गं, मला काहीच नाही वाटत असल्या चटक्यांचं, कारण धूमकेतूच तेवढा भडकतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्प बसा तुम्ही, निघा इकडनं. त्यावर सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मी आज तुझी मदत करणार आहे बटाटे वडे करायला. सत्याने सगळे बटाटे सोललेले असतात, आता असे ते बारीकही चमच्याने करायला जाणार. तेच मीरा आता सत्याच्या हातनं ते पातेलं ओढू लागते. दोघांमध्ये भांडणं चालू असतात. मीरा काही सत्याला माफ करायला तयार नसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बटाटे वडे का तयार झाले तुला माहिती? एक बटाटा असतो, त्याची बायको त्याच्यावरती खूप भडकलेली असते आणि मग काय, त्याची बायको अशी भडकलेली असते, त्यामुळे सगळीकडे वातावरण असं गरम गरम झालेलं असतं. मीरा रागाने सत्याकडे बघते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू. आणि मग त्या गरम वातावरणामुळे बटाटा असा उकडून निघालेला असतो आणि मग काय, त्याची बायको असा त्याचा कुस्कुरा करते आणि त्यात मीठ मिरची हळद टाकते. पण धूमकेतू तू तर यात हळद टाकलीच नाही. मीरा पटकन त्यात हळद टाकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता बरोबर. आणि एकदा का हे सगळं मिश्रण तयार झालं की त्याचे असे गोल गोले बनवायचे आणि पिठात बुडवायचे, झाले बटाटे वडे तयार, हो की नाही?
आणि मग तेव्हापासूनच या बटाट्या वड्याची निर्मिती झाली. मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, गप्पा बसा, आता एक शब्दही माझ्याशी बोलू नका. मीरा मात्र खूप भडकलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सगळेजण आता मस्त गरमागरम बटाटे वडे खात असतात. त्याच वेळेस आता रिया म्हणू लागते, हे बघा तुम्हा सगळ्यांना मला काहीतरी सांगायचं आहे. आता हा डिसेंबर संपणार आहे, नवीन वर्ष सुरू होणार आहे, म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आउटिंगसाठी बाहेर कुठेतरी लांब फिरायला जावं, चालेल ना? तेव्हा देविका लगेच खुश होते आणि म्हणू लागते, चालेल, मला आणि पंकजला नक्कीच चालेल. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो रिया मस्त आयडिया आहे, खूप छान, आपण सगळे जाऊया आणि मस्त एन्जॉय करूया, मलाही खूप आवडेल. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, नाही मी नाही येऊ शकत, मी आत्ताच तीर्थयात्रा करून आले ना, मला थकल्यासारखं झालंय, मी घरीच थांबेल, तुम्ही जाऊन या. आता मात्र सत्या म्हणू लागतो, चालेल चालेल, पण धूमकेतू भडकलेली असते ना, तेव्हा सत्याच्या विरोधात जाऊन धूमकेतू म्हणू लागते, नाही मलाही जमणार नाही, मी आजीबरोबर घरी राहील. असे म्हणत मीरा लगेच रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, सत्य दादा हे बघ माझं प्लॅनिंग झालंय आणि आता काही करून तुला धूमकेतूला खुश करायचे आणि तयार करायचे, आपल्याला काही करून आउटिंगला फिरायला जायचंय सत्यदादा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रिया तू काळजी करू नको, धूमकेतूला बाहेर फिरायला मी घेऊन जायला तयार करणार म्हणजे करणार. आता मात्र धूमकेतूचा राग सत्या कसा काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.